नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील मालेगाव शिवारातील जमिनीची स्वच्छता करत असताना आरोपींनी संगनमत करत एकाला ही जमीन आमची आहे, तू का स्वच्छता करत आहेस, असे म्हणत अश्लील शिवीगाळ करत जबर मारहाण केली. तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना 27 एप्रिल रोजी सकाळी 10:30च्या सुमारास जिंतूर तालुक्यातील मालेगाव शिवारात घडली. या प्रकरणी जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींमध्ये एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश आहे. किशन सखाराम आळे यांनी तक्रार दिली आहे. फिर्यादी हे मालेगाव येथे गट क्रमांक 68 मधील जागेवर साफसफाई करत होते. यावर आरोपींनी ही जागा आमची आहे, तू का स्वच्छता करतो, असे म्हणाल्यावर फिर्यादीने जागा माझ्या नावावर आहे, माझ्याकडे कागदपत्र आहेत, असे उत्तर दिल्यानंतर आरोपींनी संगनमत करत फिर्यादीला मारहाण करून जखमी केले, जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सुनीता राठोड, नितीन राठोड, आशिष राठोड, अहिल्याबाई राठोड यांच्यावर गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तपास पोलीस हवालदार शिराडकर करत आहेत. आपण पाहता 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. जय हिंद.